आज आपण इथे ना पारंपरिक पद्धतीने खरवस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अतिशय हेल्दी रेसिपी आहे, त्याचबरोबर पौष्टिकही आहे आणि मस्त असं स्लाइसचा मऊसूत खरवस कसा बनवायचा ते आज आपण इथे पाहणार आहोत. नमस्कार, कृष्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि पारंपरिक पद्धतीने खरवस बनवण्यासाठी ना इथे मी साधारणतः अर्धा लिटर असं हे चिकाचं दूध घेतलेलं आहे. तर हे दुसऱ्या दिवसाचा हा चीक आहे. म्हणजे जेव्हा गाई किंवा म्हशीला वासरू होतं ना तेव्हा आपल्याला हे असं चिकाचं दूध अवेलेबल होतं. तर शक्यतो दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवसाच्या दुधापासून आहे ना खरवस बनवला जातो. आणि पहिल्या दिवसाचं जे चिकाचं दूध असतं ना ते थोडंसं घट्ट असतं, त्यामुळे शक्यतो त्याच्या चिकाच्या वड्या बनवल्या जातात. मला जर अवेलेबल झालं पहिल्या दिवसाचा चीक तर मी तुम्हाला त्याच्या वड्या कशा बनवायच्या तेही दाखवेन. पण आज इथे आपण आहे ना दुसऱ्या दिवसाचं हे चिकाचं दूध घेतलेलं आहे आणि याच्यापासून आज आपण खरवस बनवणार आहोत. तर खरवस बनवण्यासाठी इथे मी 1 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. कच्चा दुधाचा वापर मी करणार आहे. तर हे दूध आहे ना आपल्याला गरम करून नाही घ्यायचं, कच्चंच दुधाचा वापर करायचा. यात आहे ना साधारणतः 2 वाट्या मी गूळ ॲड करणार आहे. तुम्हाला जर जास्त गोड खरवस आवडत असेल तर तुम्ही जास्त गूळ घातला तरी काही हरकत नाही, पण 2 वाट्या गूळ सफिशियंट होतो. आणि आता हा गूळ आहे ना आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. तर मला जे चिकाचं दूध मिळालेलं आहे ना ते म्हशीचं आहे, सो त्यामुळे ना मी इथे म्हशीच्याच दुधाचा वापर केलेला आहे आणि हे ताजं फ्रेश दूध आहे. तर इथे मी पिशवीच्या दुधाचा वापर नाही केला, पण जर नाही तुम्हाला गवळ्याकडून दूध नाही अवेलेबल झालं ना तर तुम्ही पिशवीचं दूध वापरूनही खरवस बनवू शकता. तर गूळ आहे ना आपल्याला इथे पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे, कुठेही गूळ असं गुळाचा खडा शिल्लक नाही राहिला पाहिजे. आणि इथे तुम्ही बघू शकता गूळ पूर्ण विरघळलेला आहे, त्याचा रंगही दुधाचा छान वेगळा झालेला आहे, बदललेला आहे. आणि आता यातच आहे ना आपण हे चिकाचं दूध ॲड केलेलं आहे आणि तेही छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आहे ना इथे मी थोडीशी वेलची पावडर ॲड करणार आहे आणि वेलची पावडरही ना आपल्याला या दुधात छान मिक्स करून घ्यायची आहे. अजून एक साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता इथे हे जे आपण चीक आणि दूध हे मिक्स केलं होतं ते मी ना दुसऱ्या भांड्यात ट्रान्सफर करून घेणार आहे, कारण जेव्हा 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 खरवस असा शिजतो ना तेव्हा तो थोडासा शिजून वर येतो, त्यामुळे मी भांडं थोडं मोठं घेणार आहे. तर माझ्याकडे इथे असा स्टीलचा डबा आहे, मी त्यात हे खरवस शिजवून घेणार आहे. आता हे सगळं दूध मी त्यात ट्रान्सफर केलेलं आहे. वरून थोडीशी मी वेलची पावडर पुन्हा ॲड केलेली आहे. आता आपल्याला खरवस शिजवून घ्यायचा आहे, तर त्यासाठी मी इथं स्टीमरमध्ये आधीच पाणी गरम करायला ठेवलेलं होतं आणि छान वाफ पकडलेली आहे. आता अगदी मंद गॅस करणार आहे आणि त्यात जो हे दुधाचा जो डबा होता, येस, तो मी यात ठेवून देणार आहे आणि झाकण ठेवून मस्त हा आपल्याला खरवस शिजवून घ्यायचा आहे. तर साधारणतः 1 तास मीडियम फ्लेमवरती आपण हा खरवस असा शिजवून घेणार आहोत. 1 तासानंतर आपण चेक करणार आहोत की खरवस रेडी झाला आहे की नाही. तर 1 तासाने इथे आपण बघूया, 1 तास ऑलमोस्ट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की आपण मगाशी जेवढं दूध ठेवलं होतं त्याच्यात थोडं वर असा हा खरवस शिजून आलेला आहे. आता आहे ना इथे या स्टेजला मी गॅस ऑफ केलेला आहे आणि झाकण काढून येस तुम्ही बघू शकता मस्त असा हा खरवस रेडी झालेला आहे. तर तो फुलून थोडा वर येतो आणि तुम्ही झाकण काढल्यानंतर हळूहळू तो पुन्हा खाली जाऊन बसतो. येस, तर आता इथे जर काही लोकांना नाही समजलं की खरवस कसा शिजवायचा, तर हे बघा ही एक पद्धत आहे की तुम्ही ना यात चाकू घालून बघा. चाकूला जर कुठेही दूध नाही लागलं तर याचा अर्थ असा की खरवस छान शिजलेला आहे आणि तो खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तर आता या स्टेजला आहे ना हा खरवस आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचा आहे रूम टेम्परेचरला आणि त्यानंतर जर तुम्हाला अजून थंड खायला आवडत असेल तर फ्रीजमध्ये ठेवा 1 तास आणि 1 तासानंतर तो खायला घ्या, अप्रतिम लागतो. तर आता इथे ना खरवस शिजला आहे की नाही तेही मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते. इथं आपण थोडासा आहे ना एक पीस कट करून घेणार आहोत. येस, तर बघू शकता मस्त असा हा खरवस छान शिजलेला आहे आणि मऊसूत आहे, कुठेही ना तो असा चिवट नाही झालेला. येस, तर आता हा आपण खरवस आहे ना पूर्ण थंड करून घेणार आहोत आणि मग सर्व करणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता हा खरवस मी पूर्णतः थंड करून घेतलेला आहे आणि फ्रीजला ठेवल्यानंतर छान त्याच्या अशा स्लाइस पडतात आणि तेवढाच तो मऊसूत राहतो, तोंडात टाकताच विरघळतो आणि चवीला जर म्हणाल ना तर अप्रतिम लागतो. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी माझी रेसिपी अपलोड करत जाईल तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.